नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. आज आपण धम्मदीप विद्याविहारामध्ये वर्षावास कालावधीमध्ये आज मग गेले दोन महिने झाले आपले पूज्य भंतेजी खेमे धम्मोजी आपल्याला रोज प्रवचन देत आहेत आणि आज ते काही निमित्ताने चार दिवस बाहेर गेल्यामुळं त्यांनी स्पेशली मला सूचना पाठवली की मी बाहेर जात आहे आणि चार दिवस आर्यजींना सांगा की त्यांनी या ठिकाणी तुम्ही प्रवचन करा. तर मी माझ्या प्रेरकाचे सांगण्याचा प्रयत्न करते. तर वर्षवास कालामध्ये जिकडे तिकडे ग्रंथ वाचन चालू असतं, त्यामुळे तेच एकही असतं डोक्यामध्ये. तर आपण या ठिकाणी बघूया की <clears throat> दुःखच का अलीकडे जिकडे तिकडे दुःखच दुःख आहे. आता बघितलं, काल एक दुर्घटना घडली, आज एक घडली, परवा एक तिथे ॲक्सिडेंट झाला. म्हणजे दुःख या जगामध्ये दुःख, जाती बी दुःखा, जरा बी दुःखा, व्याधी बी दुःखा, मरणम बी दुःखा. म्हणजे या जगामध्ये दुःखच दुःख आहे आणि जन्मच त्या ठिकाणी दुःख सांगितलेले. पण आपण हे सगळं जाणतो का? ज्या ठिकाणी कोणाचा मृत्यू झालेला आहे आपण त्या ठिकाणी जातो, तो सगळा आक्रोश बघून तेवढ्यापुरता आपल्याला खूप वाईट वाटतं आणि त्या जाणाऱ्या व्यक्तीबद्दल अरे रे गेला, चांगला होता, आत्ताच आमच्याशी बोलला, अशा या घटना आपण त्या ठिकाणी एकमेकाशी चर्चा करत असतो. <clears throat> आणि मग तिथे स्मशानात गेल्यावर पुन्हा त्या आक्रोशामुळं आपल्याला असं वाटतं की अरे अरे काय झालं. पण जे तिथपर्यंत आपल्याला असं वाटतं की अरे काय जन्म आणि मृत्यू त्या ठिकाणी माणसाला असं की आयुष्यामध्ये काहीच नाही आहे बा. पण जेव्हा स्मशानाच्या बाहेर निघतो, तिथला जो आक्रोश बघतो, ज्या घराची व्यक्ती गेलेली आहे ती व्यक्ती इतका आक्रोश करते, इतका आक्रोश करते की तिला सगळं म्हणजे दुनियाचं भानच नसतं. ते फक्त आपल्यामध्ये अगदी त्या प्रेतावर पडून पडून रडण्यापर्यंत लोकांची अशी मानसिकता त्या ठिकाणी झालेली असते. आणि जेव्हा तिथून बाहेर पडतात, बाहेर पडल्यावर जो तो आपापल्या घरी निघून जातो आणि तेव्हा मात्र माणूस पुन्हा त्या गोष्टी विसरून जातो. कालच आम्ही एक ठिकाणी गेलो होतो, त्यांची तरुण नात वारलेली होती आणि ती आई आजी खूप शोक करत होती. दोन महिने झाले, दोन महिन्यापूर्वी ती घटना घडलेली होती, पण त्यांचा शोक अजून देखील त्या ठिकाणी थोडा देखील कमी झालेला नव्हता. कारण मनुष्य ह्या नातेसंबंधामध्ये ज्याला मोह आसक्ती ज्याला म्हटली जाते त्याच्यामध्ये खूप गुरफटलेला आहे आणि इतका आक्रोश त्यांचा. मग मी त्यांना अनेक प्रकारे समजून सांगितलं. मग मी त्या ठिकाणी त्यांना आपण बघतो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये जिला महाउपासिका अशी उपा उपाधी दिलेली गेली आहे ती कोण आहे बरं? बरोबर, जी विशाखा नावाची जी उपासिका होती, भगवाने तिला भगवंताने तिला महाउपासिका अशी उपाधी दिलेली आहे. आणि ती सात वर्षाची असताना ती रोज विहारामध्ये येणं, भगवंताच्या सानिध्यामध्ये ते प्रवचन ऐकणं, प्रत्येक भिक्षूची ती जाऊन विचारपूस करायची, प्रत्येकाला काय हवं नको, कोणाचं सुख दुःख ती प्रत्येकाचं विचारून आणि सगळ्यांना ती दानकर्म करायची. तिचे दानाची पारमिता इतकी मोठी होती आणि त्यामुळं तिला भगवंतांनी महाउपासिका असं तिला उपाधी दिलेली आहे. ती तर सात वर्षाची असताना ती श्रोतापन्न प्र अवस्थेला ती प्राप्त झाली आणि तिला इतकी गोडी लागली सतत ती आपल्या आणि त्या बालवयात तिने केलंच केलं. पण जेव्हा तिचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ती धनंजयनी यांच्या घरची ती सून झाली आणि त्या घरी जाऊनसुद्धा तिने त्या लोकांना त्या घरामध्ये तिने धम्म रुजवला. पण तो सासरा कसा होता, त्या सासऱ्याला मात्र मात्र धम्माची काहीच गोडी नव्हती. त्याला असं वाटतं की काय या भिक्षूंच्या मागे लागते, यांच्या पाठी पैसा खर्च करते. तर तो म्हणून म्हणतो माझ्यासमोर त्यांना बोलवायचं नाही. पण ती मात्र नवरा काही तिच्याकडे बोला त्याला काही नाही, तू दान वगैरे करत जा असे ह्याच्या म्हणजे त्याची मानसिकता होती तशी की माझ्या पत्नीने भगवंतांना दान वगैरे करावं. पण हा जो होता निगंठनाथ जे होते, जे महावीरांचे गुरु असतात, त्यांचा तो सेवक होता आणि त्यांची सेवा करताना तो मात्र मग त्याला असं वाटलं की हिला मला धडा शिकवायचा. मग त्याने काय केलं की मी माझे गुरु बोलवतो आणि त्यांना तू भोजनदान कर, त्यांची तू सेवा कर. आणि त्या ठिकाणी अनेक ते निगंठनाथ जे होते त्यांचे साधू होते त्या ठिकाणी आले आणि ही मध्ये होती, ही बाहेर आली आणि हिने बघितलं की सगळे ते नग्न साधू बसलेले आहेत. आणि त्या नग्न साधूंना बघितल्यावर तिला मोठी किळस आली. कारण आपण बघतो की आपल्या बौद्ध धर्माचे गुरु कसे आहेत बरं तुमचे, परिपूर्ण अंगभर सगळं वस्त्र घातलेले. आणि जेव्हा तिथे नगंठ ते सगळे ते साधू बघते तिला किळस येते आणि ती म्हणते नाही नाही मी असं करणार नाही. आणि तिथनं ती आतमध्ये निघून जाते. आतमध्ये गेल्यावर याला म्हटलं खूप अप स्वतःचा अपमान झाल्यासारखं वाटतं. तो म्हणतो तू माझ्या सगळ्या साधूंचा अपमान केला. ती म्हणते की असं हे स्त्रीला या ठिकाणी तिने असं एका नग्न साधूच्या समोर करा माझ्या मनाला पटत नाही आणि म्हणून मी त्या गुरूंची सेवा केली नाही. त्याला मोठा राग येतो.
आणि राग आल्यावर पण तो पुन्हा असं त्यांची समजूत घालतात आणि समजूत घातल्यानंतर मग ती पुन्हा आपल्या कार्याला लागलेली असते. मग ती म्हणते मला माझ्या धम्मगुरूंची सेवा करायची आहे. आणि जेव्हा ती म्हणते की मला त्यांना भोजनाला बोलवायचे, आणि मग म्हणजे असे अनेक प्रसंग आहेत तिच्या जीवनामध्ये की ती ती कधी धम्माला विसरेन, ती भिक्षू संघाला कधी विसरली नाही. आणि असं हे करत असताना लग्न झालं, तिचं खूप असं चांगल्या प्रकारे चालायला लागली, तर तिला भरपूर मुलं आणि खूप नाती होत्या, नातवंड नाती, त्यांच्यावर तिचा अमाप प्रेम असं होतं. आणि ते जेव्हा जेव्हा विहारात जायची तेव्हा तेव्हा ते आपल्या नातवंडांना सोबत घेऊन जायची आणि कधी न चुकता ती त्या भगवंताच्या सानिध्यामध्ये ती जात असायची.
पाणी येईल चला घरी पाणी येत नाही.
पण एकदा काय होतं की त्या मोठ्या कुटुंबातली तिची एक सुदत्ता नावाची जी नात असते ती नात आजारी पडते आणि आजारी पडून शेवटी तिला मृत्यू येतो. तिची नात मृत्यू पावल्यानंतर ती इतकी दुःखी होते आणि ती सारखी रडत असते, खूप आक्रोश करत असते. एके दिवशी ती भगवंताच्या तिथे भेटीला जाते आणि तिथे जाऊन ती भगवंतांना वंदन करते, फुलं वगैरे अर्पण करते आणि एका बाजूला जाऊन बसतो. तिच्या डोळ्यातनं अश्रुधारा सतत वाहत असतात. तिला रडत असताना भगवंत विचारतात, विशाखे काय झालं, तू इतकी आक्रोश का करते, का रडते? तेव्हा ते म्हणतात, ती म्हणते भगवंता माझी नात अहो खूप सुंदर होती, खूप गुणी होती, खूप शीलवान होती आणि खूप सगळ्यांना प्रेम करणारी अशी माझी नात, आणि ती थोड्या दुखण्याने तिला मृत्यू आला, ती या जगातनं निघून गेली आणि म्हणून मला या ठिकाणी खूप दुःख होते. तेव्हा भगवंत म्हणतात, विशाखे तुझी ती नात सुंदर होती, गुणवान होती, शीलवान होती आणि सर्व गुण संपन्न अशी होती, ती जग सोडून गेली. पण मला सांग विशाखे, या श्रावस्तीमध्ये अशा किती तरुण मुली असतील बरं तुझ्या नातीसारख्या? त्या अनेक असतील भगवंता, करोडो मुली असतील म्हणे याच्यामध्ये, मग त्या तुझ्या नातीसारख्या नाही आहेत का? म्हणे हो भगवंता. मग आणि मला सांग, या जगामध्ये रोज किती जन्म होतात आणि किती मुलं मुली सगळे मरण पावतात? तर म्हणे अनेक भगवंता, त्याचा काही आपल्याला नेम सांगता येत नाही, असं कितीतरी जन्माला आणि कितीतरी मृत्यूला प्राप्त होतात. मग मला सांग, त्या जर तू सगळ्या आपल्या नाती समजल्या तर प्रत्येक कोणीतरी वाचून कोणाकोणाकरता आक्रोश करणार आहे, कोणाकोणता तू रडत राहणार आहेस? म्हणे हो भगवंता, तेही बरोबर आहे. मग तू त्यांना आपल्या नाती समजून त्यांच्या प्रेम करू शकत नाही का? म्हणे हो भगवंता. मग तेव्हा तिचा तो आक्रोश थोडा कमी होतो. म्हणून मला असं म्हणायचं आहे की आपण मृत्यू हा तर अटळच आहे. भगवंताने सांगितलं जिथे जन्म तिथे मृत्यू. जी गोष्ट निर्माण होते ती नष्ट होण्यासाठीच असते. पण आपण जर आपसामध्ये प्रेमाने राहिलो तर, मैत्रीने जर राहिलो तर, एकमेकाचं सुख दुःख जर आपण वाटून घेतलं तर मला असं वाटतं आपल्याला थोडंसं आपल्या मनाला समाधान होईल की नाही. आणि म्हणून विहारात येताना म्हणा, घराच्या परिसरामध्ये म्हणा, आपल्या शेजारचे लोक असतील, कोणी असतील, प्रत्येकाने आपण कसं राहिलं पाहिजे, मंगल मैत्रीने राहिलं पाहिजे, एकमेकाशी प्रेमाने बोललं पाहिजे, एकमेकाचं सुखदुःख आपण जाणून घेतलं पाहिजे. ज्याच्या घरात दुःख होतं त्याला तर होतच होतं, पण नुसतंच ते हे न करता आपल्या शेजारच्यांनी, नातेवाईकांनी जाऊन त्यांची सांत्वना केली पाहिजे, त्यांना धम्म काय तो त्यांना सांगितला पाहिजे. कारण आज अनेक ठिकाणी विहारामध्ये भिक्षू लोकांचं, भिक्षुणींचं प्रवचन चालू असतं, पण तिथे जायलाच कोणाला वेळ नसतो. आता बघा, आज आपल्या विहारामध्ये इतके मोठे भंतीजी येतात की बाहेर त्यांची तारीख मिळत नाही, पण आपल्या विहारामध्ये इतकी उपस्थिती कमी असते. तर तसं न होता आपण या सगळ्या गोष्टीतनं आपल्या शेजारी आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की चला आमच्या विहारामध्ये मोठे भंतीजी आलेले आहेत आणि त्यांचं प्रवचन ऐकायला या, त्यांचा खूप अभ्यास आहे. आणि आपण सर्वांनी एकमेकाशी मैत्रीने राहावं, सुख समृ आरोग्याने राहावं, सर्वांची मैत्री खूप सफल हो, पूर्ण हो, एवढंच सांगून मी या ठिकाणी आज आपलं सर्वांचं मंगल हो. बुद्ध धम्म आणि संघ ती रत्नांच्या पुण्यबलाने आपलं सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. म्हणा साधू साधू साधू. बुद्धांग नमामि, धम्मांग नमामि, संघांग नमामि. आशीर्वाद देते. सभिन्तियो विभजन्तु सबरोगो विनाशतु माते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव. अभिवादनाशीले च नित्यं वृद्धापचायिनो चत्तारो धम्म वड्ढन्ति आयुवण्णो सुखं बलन्ति.
साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा.
मंगलो सुखी हो, सुखी हो, सुखी हो. <laughs>